तुम्हाला हे शेतामध्ये पाणी साचलेलं तर दिसतच असेल. हे जे कारण होतं की आमच्या गावात गेल्या 2 दिवस झालं खूप मुसळधार पाऊस पडला होता. 120 मिलीमीटर पाऊस झालता, त्यामुळे खूप नुकसान झालं होतं. हे आमच्या गल्लीत बांधकाम चालू होतं, त्याच्यात तळघरात तर अख्खं पाणी गेलं होतं. ते मोटरीनी पण काढायला चालू होतं पाठीमागून. आणि हे आमच्या गल्लीतला रोड ह्या पावसामुळं हा पक्का रोड नसल्यामुळे जायला यायला पण खूप त्रास होतो. पाऊस पडला की खूप चिखल होतो. आणि अजून एक गावात एक आमच्या मोठं दुकान आहे, कापड दुकान. ते 3 मजली कापड दुकान आहे. त्या 3 मजली आहेत, त्यात सगळ्यात खालच्या मजल्यात तर अख्खं पाणी गेलं होतं, अख्खा मजला पाण्याखाली गेला होता. आणि त्यात होतं साडीचं सेक्शन. साडीच्या सेक्शनमध्ये पाणी गेल्यामुळे त्या साड्या पाण्यामुळे सगळ्या खाली गेलेल्या आहेत. मिनिमम 10 ते 15 लाख रुपयाचं ते त्या दुकानदाराला नुकसान झालं होतं. आणि त्या दुकानाच्या शेजारी बारके गाळे पण आहेत, त्या गाळ्यातसुद्धा पाणी शिरलं होतं. तुम्ही आत्ता पाहू शकता की पिवळं पिवळं सगळं पाणीच आहे. 2 मेडिकल स्टोअर आहेत, अजून 2-3 दुकान आहेत, एक दवाखाना आहे. सर्वत्र पाणी झालं होतं इथं. आणि त्या गाळ्यात तर 10 ते 15 लाखाचं नुकसान झालं होतं, हे तुम्ही तर पाहिलं असेल. पण हे जे एक कारण होतं की हे जे गाळे आहेत त्याच्या पाठीमागं एक तळ आहे बारकं, आणि त्या तळ्याच्या वर महादेवाचं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता हे तळ आहे. ह्या तळ्याचं पर्क्युलेशन सगळं गाळ्यात झालं होतं, त्याच्यामुळं त्या गाळ्यात सगळीकडं पाणी झालं होतं आणि त्या दुकानदाराला 10 ते 15 लाख रुपयाचं नुकसान सोसावं लागलं होतं. आणि अजून एक नुकसान झालं होतं, ते ही उंदरे वस्तीवरचा जे जाणारा रोड आहे आमच्या गल्लीत, आमच्या गावातला सॉरी, तिथे एक सिमेंट कॉन्क्रीटचा पूल होता आणि त्या पुलाच्या खालून एक वडा जातो, एक नदी जाती. त्या नदीलासुद्धा मोठा पूर आला होता आणि त्या पुराच्या प्रवाहात सगळा पूल वाहून गेला होता. तुम्ही पाहू शकता पुलाचा नामोनिशाण नव्हता राहिला. आणि तिथं जवळपासची शेतीचं सुद्धा खूप नुकसान झालं होतं. ऊस होता ते सुद्धा लोळला होता. खूप भयानक सीन झाला होता आमच्या गावात. ह्या पावसामुळं खूप नुकसान झालं होतं.